नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भाजपा आणि निवडणूक आयोगाच्या भ्रष्ट कारभारामुळे विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत मत चोरी करून भाजपचे सरकार सत्तेत आले असा आरोप करत काँग्रेसच्या महानगर जिल्हा शाखेच्या वतीनं आज वोट चोरी के खिलाफ मै राहूल गांधी के साथ स्वाक्षरी अभियानाला सुरुवात करण्यात आली. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहूल गांधी यांनी भाजप आणि निवडणूक आयोगाच्या मत चोरीच्या विरोधात आंदोलन सुरू केले. या मत चोरीवर आधारित सरकार आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी वोट चोरी के खिलाफ मै राहूल गांधी के साथ स्वाक्षरी मोहीम सुरू केली. जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज समोर मनपाचे आजी माजी सदस्य, जिल्हा परिषदेच्या आजी माजी सदस्य व युवक काँग्रेस, महिला काँग्रेसचे सेवा दल, अल्पसंख्याक ओबीसी व इतर सेलचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांच्या आदेशानुसार आज परभणी शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे we support राहूल गांधी यांचे या बॅनरमुळे आम्ही साक्षरता मोहीम राब राबवत आहे. या साक्षरता मोहिमेमुळे मोदी सरकारने जे वोट चोरी केली आहे त्याचा निषेध आम्ही करत आहे. आणि हे महायुतीचे सरकार नाही, हे ई व्ही एम सरकार आहे. हे ई व्ही एम सरकार बरखास्त करा. हे ई व्ही एममुळे हे गव्हर्नमेंट झालेली आहे. त्यांची आम आम्हाला राज्यपाल आणि राष्ट्रपती यांना विनंती आहे हे सरकार बरखास्त करा.